तासगावची जनता निश्चितच भाजपाच्या पाठीशी राहील स्वप्नील भैया पाटील सांगलीच्या तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी उमेदवारांच्या अर्जाची छाननी झाली असून हो या छाननीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदासह सर्व उमेदवारांचे अर्ज वैद्य ठरले असून हो तासगावची जनता निश्चितच भाजपाच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास भाजपचे तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी जिल्हा सरचिटणीस तथा तासगाव नगर परिषद निवडणूक प्रभारी अनिल लोंडे जिल्हा कार्यकारणी सदस्य धनंजय शिंदे तालुका सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी व्यापार आघाडी अध्यक्ष तानाजी सावंत नामदेव पाटील शिवसेना शिंदेगड तालुका अध्यक्ष संजय चव्हाण आरपीआय शहर अध्यक्ष शिवाजीराव गुळवे तसेच भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र न्यूज न्यूजसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर कवटे महानी झाली भारतीय जनता पक्षाचे बारा प्रभागाचे चोवीस उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचे सर्व अर्ज वैध ठरलेले आहेत या भारतीय जनता पक्षाच्या पॅनलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे तीन उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या चे कमळ्या चिन्हावरती अचानक थोडेसं लास्ट स्टेजला बोलणी झाल्यामुळं कमळ या चिन्हावर आम्ही उभय करत आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक उमेदवार कमळ्या चिन्हावरतीच आम्ही या पॅनेलमध्ये समावेश केलेला आहे हे पॅनेलचे आमचे चोवीस आणि एक असं पंचवीस उमेदवार झाले असतील तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाबरोबर आमच्या काही प्राथमिक चर्चा चालू आहे या चर्चा दोन दिवसामध्ये करून त्यांना ही ती राज्यामध्ये माहिती आहे त्या पद्धतीनं शहरामध्ये सुद्धा माहितीच पॅनेल उभं लाडण्याची आमची एक सकारात्मक मानसिकता आहे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत गेल्या चाळीस ते पन्नास वर्षामध्ये तासगाव शहरामध्ये पहिल्यांदाच दोन गटाला पर्याय म्हणून तिसरं पॅनेल उभं राहते संपूर्ण पॅनेल उभं राहते आणि ते भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आय आणि या सगळ्या राष्ट्रवादी अजितदायगड अशा सर्वांच्या एकत्रित येण्यानं या शहरामध्ये एक चांगलं पॅनेल उभं करू शकतो आणि सर्वसामान्य लोकांना आणि सर्वसामान्य उमेदवारांना बरोबर घेऊन आपण न्याय देऊ शकू ही भावना निश्चितपणे प्रबळ आत्ता झालेली आहे जर या पॅनेलचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही पॅनेल नसल ज्यामध्ये या शहरातील विविध समाजांना प्रतिनिधित्व देत प्रतिनिधित्व देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे त्या सर्व समाजांना प्रतिनिधित्व देत असताना शहरातील गोरगरीब सगळे आणि सर्वसामान्य सगळे उमेदवार आम्ही पॅनेलमध्ये उभं केलेले आहे राजकारणामध्ये आम्ही बघतोय शहरामध्ये की एक उमेदवार या वॉर्डातून त्या वॉर्डात जातो आहे त्या वॉर्डातून तिसऱ्या वॉर्डात उभा राहतोय हे उभा राहत असताना ते उमेदवारी मागत असताना तासगावचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष अजय काकाने सांगितलं तसं सा। पैसेवाला उमेदवार पाहिजे अशा मानसिकतेतून विरोधात दोन्ही पॅनेल झालेले आहेत आणि तासगाव शहरातील सर्वसामान्य गोरगरीब समाजाला जनतेला आणि मतदारांना आम्ही त्या प्रभागात उभं राहून विकत घेऊ शकू आणि पैसे मी पन्नास लाख खर्च करणार एक कोटी खर्च करणार दोन कोटी खर्च खर्च करणार ही जे पैशाच्या उन्मादामध्ये जे पॅनेल उभं राहिलेलं आहे निश्चितपणे तासगावची स्वाभिमानी जनता, ता जनता या गरिबांच्या पॅनेलसमोर उभं राहील भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलसोबत उभं राहील आणि पैशाच्या जीवावर आम्ही काही करू शकतो या भावनेतनं जे उमेदवार उभे राहिलेले त्यांना या निवडणुकीमध्ये नेस्त नाबूद करेल याची मला खात्री वाटते आमची काय काय हॅलो हे तासगावचे जे माझी नगराध्यक्ष होते त्यांच्या पत्नीला एका गटाकडून आणि वेळायला उमेदवारी नाकारण्यात आली या नाही ते प्रश्न ना त्यांना विचारलं तर त्यांनीच उत्तर दिले त्यांना पैसेवाला उमेदवार पाहिजे होता म्हणून त्यांना दाबवले गेले परंतु तुम्ही एका गोष्टीचा विचार करू नका ना काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माधेव नाना ते सुद्धा इच्छुक होते अजय काका इच्छुक होते अमोल नाना शिंदे इच्छुक होते हे सगळेच प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नेते होते त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत वेठीच धरणं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये त्यांना फसवणं असले प्रकार ह्या इलेक्शनमध्ये मध्ये झालेले आहेत आणि हा दोष कदाचित नेत्यांच्या पेक्षा उमेदवारी मागणाऱ्यांचा आहे त्यांच्यावर वेटेज धरण्याचं कारण काय या सगळ्या त्यांच्या मनोमनाच्या ज्या चर्चा चालू होत्या हे मूळ कारण आहे हे सगळ्यांना वेटेस धरायचं यांना जर दर वेठी धरलं नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत जर फसवलं नाही तर शहरातील अनेक उमेदवार भारतीय जनता पक्षाकडे त्यांचा ओढा होता तिकडून उभा राहतील या भीतीपोटी शेवटच्या क्षणामध्ये भाजपच्या पॅनलमध्ये ही माणसं उभा राहू नयेत किंवा अन्य कुठल्या पक्षामध्ये ते उभा राहू नयेत अपक्ष उभा राहू नयेत बंड करू नयेत यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत फसवण्याचं काम त्यांना त्या त्या गटाच्या नेत्यांनी ने केलेलं भीती होती त्यांना त्यांना भीती अजूनही भीती आहे त्यांना हे जे अपक्ष अर्थ आता राहिलेले आहेत हे जर सगळेच मिळून जर आम्ही हे ताकद लावली त्यांनी मदत केली आम्हाला चांगला सकारात्मक प्रतिसाद दिला तर निश्चितपणे धक्कादायक निकाल या सांगली जिल्ह्यात तिसरं पॅनल लागलं नसतं भाजपचं तर त्या दोघांची इति झाली असतं का असं वाटतंय का तिसरं तुमचं पॅनलच असं मत आहे तिसर पॅनल तुम्ही जर ते उभा केलं नसतं तर दोघांनी मनोमिलन करून सगळ्यांना वारावर सोडलं असतं परंतु भारतीय जनता पक्षाच्या पॅनलच्या उभा राहते आणि ते बेतीपुटीत मग त्यांनी ते निर्णय बाजूला ठेवलाय काही ठिकाणी असं वाटते की हे सेटलमेंट झालेले आहेत जाणीवपूर्वक अशा उमेदवार त्यांनी ते त्या वॉर्डामध्ये एकमेकाच्या विचाराने टाकलेले आहेत दुर्दैव असं आहे की इलेक्शन लागले छाननी झाली आता प्रचाराचा वेग येईल परंतु दोन्ही गटाचे नेते याविषयी मौन सोडायला तयार हे दुर्दैव आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये जे उमेदवार आहेत तासबमध्ये जे आमचे भारतीय जनता पक्षाचे हे सगळे फ्रेश युवावर्ग आहेत आणि वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारीही ही लहान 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 सामान्य कार्यकर्ते राजकारणामध्ये पैसा हा अध्यय असू शकत नाही राजकारणामध्ये पैशाच्या जीवावर प्रत्येक निवडणूक जिंकता येत नाही हे शिकवायची वेळ आत्ता इथं या दोन्ही पॅनेलला आलेले आहेत कारण त्यांचे उमेदवार निवड ही त्याच पद्धतीनं झालेलं आहे या पॅनेलमध्ये आमच्या सामान्यच माणसं आहेत कोण लँड माफिया नाही कोण वाळू माफिया नाही कोण मटकावाला नाही कोण दोन नंबरवाला नाही कोणी नाही सगळी फ्रेश माणसं आहेत आणि सर्वसामान्य लोकांची काम करणारी माणसं आहेत भले त्यांच्याकडं थोडंसं त्यांचं उत्पन्न कमी असेल त्यांच्याकडं आर्थिक फोर्स कमी असेल परंतु गरिबांचं विरुद्ध हे श्रीमंतांचे दोन टोळ्या असं त्याचं स्वरूप तासगावच्या विकासासाठी आपलं काही जाहीर नाही तासगाव मध्ये सर्वात प्रथम महत्वाचा विषय आहे तो पार्किंगचा आणि ट्रॅफिकचा कुठल्याही परिस्थितीमध्ये तासगावची डेव्हलपमेंट होण्यासाठी येथील जे रस्ते आहेत ते थोडेसे साईडनं वळवून आपल्याला पुढे यायला लागतील वास्तविक रिंग रोडचं एक वर्षापूर्वीपासून डिजिटल लॉकडा गाजाबाजा झालेला आहे परंतु प्रत्यक्षात त्याचं काही होताना दिसत नाही आणि भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते ने नितीनजी गडकरीचे यांच्या माध्यमातून बायपास रोडसाठी जरी पैसे मंजूर झाले तर मला एक कळत नाही की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी पैसे देऊन सुद्धा हे इथ काय म्हटलं जातं की श्रेयवादाची लढाई काय केली जाते आम्हाला यामध्ये पडायचं नाही श्रेयवादाच्या लढाईमध्ये पण हे सगळं घडतंय ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घडतंय दुसरी गोष्ट एम आय डी विषय घेतला संजय दाजी शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी पत्रवाह केला होता सत्ता उद्योग मंत्र्यांनी इथे येऊन स्पष्टपणे सांगितलं होतं की संजय दाजींनी पत्र दिलं म्हणून एमआयडीसी मंजूर झालं परंतु थोडासा मीडिया ताब्यात घेऊन वेगवेगळ्या प्रकारे ॲडव्हर्टाईज आणि जाहिरातबाजी करून प्रत्येक गोष्ट श्रेय घ्यायचं काम इथं घडलं जात आहे असं काही यापुढे होणार नाही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि युतीच्या महायुतीच्या माध्यमातून केंद्रात राज्यामध्ये सरकार आहे त्या सरकारला साथ घालून तासवाच्या विकासासाठी अनेक प्लॅन आपल्याला राबवावे लागतील पार्किंग रस्ता हे तर आहेच हे सामान्य काम आहे परंतु आम्हाला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री चंद्रकांतदा पाटील पालकमंत्री याच्या माध्यमातून तासगाव शहरासाठी आम्ही भरपूर निधी भरपूर निधी हा शब्द वापरतोय कारण गेल्या चार महि चार महिन्यामध्ये तासगावच्या ग्रामीण भागामध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादांनी जवळपास नऊ साडे नऊ कोटीचा निधी दिलेला आहे तासगाव शहरामध्ये पाच वर्षामध्ये संधी दिली तर शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही इथं सहज आणू शकतो याची आम्हाला खात्री मागच्या वेळेला आपलं कार्यालयच उद्घाटन झालं भाजप कार्यालयाचं तेव्हा देखील संजय बाबा गेटे पाटील या ठिकाणी अनुस्तु अनुपस्थित होते व आता अजून सक्रिय झाले दिसत नाही त्याबद्दल आपलं काय दोन गट तर पडले आहेत ना भाजपमध्ये ते आता त्यांना विचारावं हो लागेल ते कुठे आहेत काय आहेत ते राज्याचे ने <laughs> ने नेते ने त्यामध्ये ने महाराष्ट्र खरंच आहे तर अनेक गटामध्ये जे आता हे झालेले आहेत म्हणजे नाराज आहेत अपक्ष नाराज होईल त्यांचा आपल्या गटाला काय फायदा वास्तविक त्या सर्वांना मी विनंती करू इच्छितोय नाराज होऊन घरात बसण्यापेक्षा त्या सगळ्या बेजबाबदार लोकप्रतिनिधींना झाडा शिकवण्याचीही वेळ आलेली आहे आणि म्हणून अनायसे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सामान्य कुटुंबातील लोक तर नगरसेवक नगराध्यक्ष होणार असतील तर सर्वांनी नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये मन मोठं करून राहावं आणि या सर्वसामान्य बोनगरी उमेदवारांना त्यांनी निवडून देण्यासाठी प्रयत्न करावं असं मी सर्वांना आवाहन आहे